पुण्यातील मावळ तालुक्यामधील तळेगाव दाबाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या कुंडमळ्याजवळील इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळून झालेली दुर्घटना ही दुर्दैवी आणि वेदनादायक असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्यातील दरे येथील त्यांच्या गावी मुक्कामी असून या ठिकाणी ते माध्यमांशी बोलत होते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले की कुंडमळा हे एक महत्वाचं पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी इंद्रायणी नदीवर जुना लोखंडी पूल पडल्यानं झालेल्या दुर्घटनेची माहिती जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडून आपण घेतलेली असून सदरची घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायी आहे अडतीस लोकांना एनडीआरएफच्या रेस्क्यू टीमनं सुरक्षितरित्या बाहेर काढलेलं आहे त्यांना स्थानिक लोकही मदत करत आहेत बचाव कार्य सध्या सुरू आहे आणि दोन लोकांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला असून सहा लोक गंभीररित्या जखमी आहेत जखमींना उपचार करणं आणि त्यांचा जीव वाचवणं यासाठी सध्या सरकारचे प्रयत्न चालू आहेत जे लोक दुर्घटनेमध्ये सापडले आहेत त्यांना लवकरात लवकर शोधून बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देत आहे असं सांगून अशा सर्व जुन्या स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे अशा सूचना दिल्या जातील या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई होईल असं देखील श्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे वाहून गेल्यामुळे पडल्यामुळे त्या ठिकाणी दुर्घटना घडलेली आहे मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचत आहेत साडेतीन वाजताची जवळपास ही घटना घडलेली आहे घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे यामध्ये जिल्हाधिकारीशी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले अडतीस लोकांना सुरक्षित बाहेर काढले एन डी आर एफची टीम आ, लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते दे आहे स्थानिक लोक देखील मदत करत आहेत आणि बचाव कार्य सुरू आहे दोन लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे सहा लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत सापडलेत त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देत या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं का किंवा जी राज्यातली अशी जुनी पूल आहेत त्याचं काही स्ट्रक्चरल ऑडिट या बाबतीमध्ये आता जिल्हाधिकारी स्पॉटवर पोचतायत मला सविस्तर ते सांगतीलच परंतु हा पूल जुना होता असं ते म्हणाले नवीन पुलाचं देखील एक मान्यता त्या ठिकाणी दिली जाईल आणि दहा जूनला त्याची वर्कआउट देखील दिलेली आहे हा पूल मात्र जुना होत आहे आणि याचं डिटेल तो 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 कि जे आहे ते तिथं पोचल्यानंतर सविस्तर मला ते पुन्हा सांगतील परंतु एकच आहे की जेवढे राज्यातले सगळे जे असे नदीवरचे पूल आहेत त्यांचं सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि तशा देखील डब्ल्यू डीला किंवा संबंधित यंत्रणांचे जे काही पूल आहेत त्यांना तशा सूचना नक्की दिल्या जातील आणि स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे हे महत्वाचं आहे आणि जसा हा पूल लोखंडी होता जुना होता आणि आज पर्यटनस्थळ असल्यामुळे लोकांची गर्दी त्या ठिकाणी होती अशी प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे परंतु एकंदर लॉंग टर्म आपण पाहिलं तर, तर सर्व अशा पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट लवकरात लवकर करावं अशा प्रकारचे सूचना देखील मी या ठिकाणी दिले साहेब दुर्घटना झाल्यानंतर प्रशासन जागं होतं आहे आणि त्यानंतर मनुष्याचा जीव जातो आहे याकडे काय तुम्ही कारवाई करणार का त्याआधी नाही आता याची चौकशी होईल आणि यामध्ये जे कोणी समजा चौकशी आणि ते सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील कारण लोकांचा <laughs> मृत्यू झालेला आहे त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाहीये त्यामुळे चौकशी आणि पुढील जी काही कार्यवाहीची प्रक्रिया आहे ती होईल ओके धन्यवाद आपण हेमंत पाटील जुमा न्यूज सातारा